India News21 media परिवारातर्फे माननीय प्राचार्य डॉक्टर वैभव गिम्हवणेकर सर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कृषी शिक्षण आणि संशोधनाच्या क्षेत्रात आपले योगदान अमूल्य आहे. आपल्या नेतृत्वाखाली कृषी महाविद्यालय महाडने प्रगतीची नवी शिखरे गाठली आहेत, हे पाहून आम्हाला अपार आनंद होतो आहे. विद्यार्थ्यांचा विकास होण्यासाठी आपण सदैव प्रयत्नशील राहता, हे प्रत्येकास दिसून येते. आपण केवळ एक उत्तम प्राचार्यच नाही, तर विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी प्रेरणाही आणि मार्गदर्शकही आहात. आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपणास उत्तम आरोग्य लाभो अशी ईश्वराला प्रार्थना. आपण भावी कार्यात यशस्वी व्हावे आणि समाजासाठी अमूल्य योगदान देत राहावे याच सदिच्छा. वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक.
मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you.